जय जिजाऊ. घरात असलेल्या जुन्या ट्राउझरपासून मी ही सुंदर बॅग बनवली आहे आणि ह्यावर मी मशीनने एम्ब्रॉयडरीसुद्धा केली आहे आणि मशीन एम्ब्रॉयडरीसाठी मी गोधडीचा धागा वापरला आहे. तर चला पाहूया. ही माझ्या मुलाची जुनी ट्राउझर आहे. कपडा खूपच छान आहे, ह्याचा स्ट्रेचेबल आहे. तर आता ह्याला मी एक जो पाय आहे ह्याचा मी कट करून घेऊन त्याला ओपन करून घेणार आहे. जाड कपडा असल्यामुळे ह्याला अस्तरची गरज नाही. आता हा जो भाग आहे ट्राउझरचा, ह्याला पॉकेटसुद्धा आहे. तर ही बॅग शिवताना ह्याच्यामध्ये हे पॉकेट व्यवस्थित येईल अशा प्रकारेच मी हिला शिवणार आहे. म्हणजे आपल्याला बॅगला आणखीन एक वेगळं पॉकेटसुद्धा देण्याची गरज नाही पडणार. आता ह्या ट्राउझरच्या भागाला अशा प्रकारे ओपन केल्यानंतर ह्याला व्यवस्थित चौकोनामध्ये मी कट करून घेणार आहे. व्यवस्थित कट केल्यानंतर आता ह्याचा जो मिडल आहे ह्याची मी मार्किंग करत आहे, कारण ह्यावर मला आता machine embroidery करायची आहे, तर त्यासाठी मला ती डिझाईन काढायची आहे. त्यामुळे मी ह्याचा मिडल व्यवस्थित चेक करून त्यानंतरच जी माझी डिझाईन आहे ती ह्यावर काढणार आहे. तर इथे मी सिंपल अशी ट्रायंगलची डिझाईन काढत आहे, कारण ते शिलाई करायला मशीनवर सोपं जातं. आपण जर सर्कल केलं किंवा आणखीन कोणती हार्ड डिझाईन केली तर तो व्यवस्थित शेप येत नाही, म्हणून मी इथे ट्रायंगलची डिझाईन आणि स्ट्रेट लाईन अशा प्रकारे दिलं आहे. तुम्हीसुद्धा सुरुवातीला सोप्या सोप्या डिझाईन अशा मशीन एम्ब्रॉयडरीच्या ट्राय करू शकता. कपड्याच्या आतील बाजूस मी ही डिझाईन काढत आहे. त्यानंतर बॉबिनमध्ये मी गोधडीचा धागा भरून घेणार आणि डिझाईन तयार करणार. जुन्या कपड्यांपासून जसे गोधड्या बनवल्या जातात तसंच तुम्ही जुन्या जीन्स किंवा चांगले जाड टॉप किंवा शर्ट वगैरे असेल त्यापासून अशा बॅग बनवण्याचा बिझनेस सुरू करू शकता. म्हणजे तुम्ही अशी एक जाहिरात देऊ शकता की आम्ही जुन्या कपड्यांपासून, जुन्या जीन्सपासून बॅग्स तयार करून देतो. आणि बहुतेक लोकांच्या घरामध्ये जुन्या जीन्स हे असतात, कारण जीन्स लवकर फाटत नाही, फक्त त्याचा कलर थोडाफार डल होतो. तर तुम्ही अशा डिझाईनला अशा प्रकारे machine embroidery करून एक नवीन लुक देऊ शकता आणि ह्याला अस्तरचीसुद्धा गरज नाही. आता ही जी बॅग मी बनवत आहे ह्याच्यामध्ये मी झिपसुद्धा लावली नाही, एकदम सिंपल बॅग आहे जी 15 मिनिटात तयार होते.
सखींनो, असे जॉमेट्रिकल शेप्स म्हणजे ट्रायंगल आहे, स्क्वेअर आहे, लाईन्स आहे, अशा प्रकारे तुम्ही machine embroidery करू शकता. ह्यामध्ये तुम्ही गोधडीचा धागा किंवा दुसरे रंगीबेरंगी धागे वापरून बॅग डिझायनर करू शकता. आणि ह्यामध्ये बॅग बनवण्यासाठी तुम्ही कमीत कमी म्हणजे जसं आपण ड्रेस अल्टर करायला चार्जेस घेतो 60-70 रुपये, त्याप्रमाणे चार्जेस घेऊ शकता. machine embroidery करून झालेली आहे. तर आता इथे ह्या बॅगला मी बेल्ट जोडणार आहे. बेल्ट जोडण्यासाठी मी ह्या ट्राउझरचा जो कपडा आहे तो घेतलेला आहे. तुम्ही रेडीमेड बेल्टसुद्धा घेऊ शकता, पण जो तुम्हाला जर घरून बिझनेस सुरू करायचा असेल अशा प्रकारे बॅग शिवण्याचा, तर शक्यतो त्याच कपड्यातून तुम्ही बेल्ट काढा. तर इथे आता मी 3 इंच रुंदीचा जो आहे तो बेल्ट कट करणार आहे. असे 2 बेल्ट जे आहेत ते मी इथे कट करून घेणार आहे. बॅग बनवल्यानंतर जर तुम्ही झीप वगैरे जोडणार असाल तर झीपचे एक्स्ट्रा चार्जेस 20-25 जे काय असतील ते तुम्हाला त्यामध्ये ॲड करायचे आहेत. परंतु तुम्ही जर मी बनवते त्याप्रमाणे बॅग बनवून देणार असाल तर तुम्ही जे आपण ड्रेस किंवा गाऊन अल्ट्रेशनसाठी चार्जेस घेतो तेवढे चार्जेस बरोबर आहेत. आता हा कपडा दोन्ही बाजूनी अशा प्रकारे फोल्ड करून शिलाई मारून घेणार आहे आणि इथे सुद्धा मी गोधडीचाच धागा वापरणार आहे बेल्टला शिलाई करण्यासाठी. तर बेल्ट अशा प्रकारे दोन्ही बाजूला जोडून घ्यायचा आहे. पहिला मी इथे मध्य काढला आहे. आता ही 12 इंच लांबीची बॅग आहे, तर त्यामध्ये मध्याच्या दोन्ही बाजूने 2-2 इंचावर मार्किंग करून तिथे बेल्ट जो आहे जोडून घ्यायचा आहे. इथे आता मी 18 इंच लांबीचे 2 बेल्ट बनवले आहेत. तुम्हाला जर बेल्ट मोठे हवे असतील तर त्याप्रमाणे तुम्ही मोठे बेल्ट बनवून ते जोडून घ्या.
बेल्ट जोडून झाल्यानंतर इथे मी आता दोन्ही बाजूला पट्ट्या जोडून घेणार आहे. ह्या 3 इंच रुंदीच्या पट्ट्या आहेत. तर ज्या दोन बाजू आहेत त्या फिनिशिंगसाठी अशा प्रकारे मी पट्टी लावून घेणार आहे. पट्टीची सुलट बाजू बॅगच्या कपड्याच्या सुलट बाजूवर ठेवून मी शिलाई करून घेतलेली आहे. आता ह्याला आतल्या बाजूला फोल्ड करून व्यवस्थित त्याला शिवून घेणार आहे, शिलाई करून घेणार आहे. दोन्ही बाजूला अशा प्रकारे ह्या पट्ट्या लावल्यानंतर आता बॅग आपल्याला जोडून घ्यायची आहे. दोन्ही साईडने तिला शिलाई करून घ्यायची आहे. तर सुलट बाजू आतल्या बाजूला ठेवून अशा प्रकारे उलट बाजूवर मी शिलाई करून घेतली. आता ही आतली बाजू आहे, फिनिशिंगसाठी ह्यावर मी ह्या पट्ट्या लावणार आहे. ह्या पट्ट्यांना मी दोन्ही बाजूने फोल्ड करून शिलाई करून घेतलेली आहे आणि ह्यानंतर ह्याची रुंदी एक 1.75 इंचापर्यंत येते. दाखवल्याप्रमाणे ही पट्टी दोन्हीही बाजूला लावून जोडून घ्यायची आहे. सखींनो, बॅग बनवून तयार आहे आणि आता वाजलेत रात्रीचे 11:45. दिवसभर शिवणकाम करताना काही ना काही व्यत्यय येत असतो, त्यामुळे माझी लिंक लागत नाही, म्हणजे काम व्यवस्थित होत नाही. म्हणून मी अशा प्रकारे रात्रीचं जागूनच शिवणकाम करते. ज्याप्रमाणे आपण गोधड्या शिवायला घेतो जुन्या कपड्यांपासून, त्याचप्रमाणे जुन्या जीन्स किंवा ट्राउझरपासून तुम्ही अशा प्रकारे बॅग्स बनवून देऊ शकता, हा बिझनेस सुरू करू शकता. यामध्ये तुम्हाला भांडवल किंवा कोणत्याही इन्व्हेस्टमेंटची गरज नाही. तर तुम्ही नक्की हा बिझनेस ट्राय करा.